नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 तास महानगर. खऱ्या अर्थाने आज आपल्यासमोर येत असताना एक पत्रकार किंवा संपादक म्हणून न येता मराठी मतदार म्हणून मी, सर्वसामान्य मतदार म्हणून मी आपल्यासमोर आपलं मत मांडणार आहे. आज जो महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल सकाळपासून आपण पाहिलात, आता संध्याकाळी सर्व निकाल स्पष्ट झालेले आहेत. एकूणच निकालाकडे जर आपण सर्व मराठी मतदारांनी, महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने जर पाहिलं तर हा निकाल कुठेतरी अनपेक्षित आहे, अनाकलनीय आहे, त्याचं आकलन करण्याच्या पलीकडचं आहे. कुठेतरी या निकालाचा आपण सर्वसामान्य मतदारांनी त्याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. याचं कारण सांगतो. बऱ्याचदा असं असतं की ज्या ज्या पक्षांची उमेदवार निवडून येत नाही किंवा ज्या ज्या पक्षांचा निवडणुकीमध्ये पराभव होतो, कुठेतरी आपण त्यांचं आत्मपरीक्षण किंवा त्यांना आत्मपरीक्षण करण्याचं सांगत असतो. परंतु यावेळी मला असं वाटतं की सर्वसामान्य मतदारांनी ज्यांनी मतदान केलं त्या मतदारांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा असा की सर्वसामान्य लोकांशी चर्चा केली असता किंवा आमच्या सभोवताली ज्या काही गोष्टी घडतायत या सर्व गोष्टींवरती कुठेतरी चर्चा केली असता सर्वसामान्यांच्याही मनातलं मत आहे की एक हाती भारतीय जनता पक्षाची जी सत्ता महाराष्ट्रामध्ये आता स्थापन होऊ जाते आहे ही खरं तर अनपेक्षित आहे. याचं कारण असं की भारतीय जनता पक्ष असेल, शिंदेची शिवसेना असेल, राष्ट्रवादी अजित पवारांची असेल, या सर्वच दृष्टिकोनातून 237 जागांवरती जे बहुमत आलेलं आहे ते बहुमत कित्येक लोकांना पटलेले नाही. याचं कारण असं, लोकशाही पद्धतीने आपण गुप्त मतदान पद्धतीने आपण हे मतदान करतो, मात्र जर अशा पद्धतीचे निकाल महाराष्ट्र राज्यामध्ये लागत असतील तर मात्र लोकशाहीवरती लोकांचा विश्वास बसणार नाही आणि त्याच पद्धतीने जी मतदान प्रक्रिया आपल्याकडे होती तीही मतदान प्रक्रिया आता कुठेतरी विश्वासार्हता कुठेतरी गमावून बसेल असं मला वाटतं. कारण की 4 महिन्यांपूर्वी जर आपण लोकसभेच्या निकालांचा अभ्यास केला तर 4 महिन्यांच्या या मधल्या फरकामध्ये लोकसभेचा निकाल आणि विधानसभेचा निकाल जर आपण डोळ्यासमोर आणला तर यामध्ये खूप मोठा फरक आहे, जो फरक कदाचित आपल्या कोणालाही अपेक्षित नाही. या सगळ्यातून दुसरी एक गोष्ट, महत्त्वाची गोष्ट अशी की भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे याचं सर्वांनी विचार केला पाहिजे. सर्वांनी विचार म्हणजेच कोणी तर सर्वसामान्य मतदारांपेक्षा जे इतर पक्ष आहेत या पक्षांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करणे गरजेचं आहे. मला असं वाटतं मी हे सगळं सांगणं उचित ठरेल की नाही मला माहीत नाही, कारण खूप लहान तोंडी मोठा घास असेल, परंतु जी घराणं आहे किंवा जसं मी उदाहरणार्थ मी सांगेन की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी शहाजी भोसले. भोसले हे घराणं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप कुलोत्पन्न घराणं मानलं जातं, पण ह्या घराण्यामुळे किंवा या नावामुळे महाराष्ट्र ओळखला जातो. काही वर्षानंतर पेशवे आले आणि आत्ता आपल्याकडे 21व्या शतकात जर आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर काही घराणी आहेत. भलेही ती घराणी राजकारणामध्ये कितीही सक्रिय असली, कितीही प्रकारचे त्यांनी काही चुकीची गोष्टी केल्या असतील, चांगल्या गोष्टी केल्या असतील, मात्र त्या एका नावामुळे महाराष्ट्राची खूप मोठी ओळख आहे. मग ते ठाकरे घराणं असेल, शरद पवार साहेबांचं घराणं असेल, राणेंचं घराणं असेल, अशी बरीचशी घराणी आहेत. गेल्या काही वर्षांच्या भारतीय जनता पक्षाच्या या राजकारणाचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं कुठेतरी ही घराणी आणि या घराण्यांमुळे होणारं मराठी माणसांचं कुठेतरी एकीकरण संपत चाललेलं आहे असं मला वाटतंय. गेल्या काही काळामध्ये उद्धव ठाकरेंनी घेतलेले निर्णय, राज ठाकरेंनी घेतलेले निर्णय, ह्या दोन्ही निर्णयांमुळे कुठेतरी मराठी माणसांचं नुकसान झालंय असं मला एक मराठी मतदार म्हणून वाटतं. या आत्मपरीक्षणामध्ये मला जर कोणाला सांगायचं असेल तर ह्या दोन्ही ठाकरे बंधूंनी ह्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. मध्यंतरीच्या काळात खूप प्रयत्न झाले की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, एकत्र एक हाती सत्ता महाराष्ट्रामध्ये घ्यावी, मात्र दोन्ही ठाकरे बंधूंनी आपापला स्वार्थी विचार केला. कुठेतरी उद्धव ठाकरेंच्याही भूमिका चुकल्या असतील, राज ठाकरेंच्याही भूमिका चुकल्या असतील, मात्र या दोन्ही भूमिकांमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाचा फायदा करून दिला आणि स्वतःच्या पक्षाचं नुकसान केलं असं एक सामान्य मतदार म्हणून मला वाटतं. याचं कारण असं की मराठी मतदारांनी आजही ठाकरे घराण्याला मान दिलेला आहे. आपल्या मतांच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलंय की आम्ही तुमच्यासोबत आहोत, मात्र तुम्ही मराठी माणसासोबत नाही, हे तुमच्या राजकारणातून या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं असं मला वाटतं. या सगळ्याचा उहापोह करता बहुजन विकास आघाडी, प्रहार पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, स्वराज्य पक्ष असेल, महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष असेल, असे अनेक पक्ष संपुष्टात आल्यासारखी परिस्थिती आज महाराष्ट्रात जर निर्माण होत असेल तर मला वाटतं लोकशाहीवरचा, सर्वसामान्यांवरचा लोकांचा विश्वास उठेल आणि जर हा विश्वास गेला तर तो विश्वास पुढच्या काही काळामध्ये पुन्हा एकदा कमवणं हे खरंच अशक्य होऊन बसेल आणि कुठेतरी महाराष्ट्र दिशाहीन पद्धतीने पुढे जाईल. लाडकी बहीण योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या प्रवासाबद्दलच्या असतील, महिलांबद्दलच्या काही सूट मोफत दिलेल्या गोष्टी असतील, त्याच्यानंतर कर्जमाफी असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबद्दलचे काही निर्णय असतील, असे कितीतरी निर्णय जरी भारतीय जनता पक्षाने घेतले असले तरी या सर्व निर्णयांमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता येण्यासारखी परिस्थिती तरी निश्चितच नव्हती, हे आपण प्रचारादरम्यान सुद्धा पाहिलं होतं.